बेलवंडी येथे जवळपास दीड कोटींच्या विविध विकास कामांचा भूमिपूजन समारंभ अहमदनगर जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष अण्णासाहेब शेलार यांच्या हस्ते संपन्न झाला या प्रसंगी बोलताना शेलार म्हणाले की बेलवंडीला जोडणारे रस्ते जवळपास होत आले आहेत एळपणे पिसोरे रस्ता पूर्ण झाला असून नदीवर पाचबंधारे झाले आहेत गोरगरिबांच्या हुशार मुलांना शिक्षणाची अडचण निर्माण होत आहे त्यासाठी आपण स्पर्धा परीक्षा केंद्र सुरू करणार आहोत शेतकऱ्यांसाठी शेतीचे आधुनिक तंत्रज्ञान असलेले प्रशिक्षण शिबिर आयोजित करणार येणार आहे तर बेलवंडीमध्ये तरुणांसाठी पन्नास लाख रुपयांची विविध सुविधानयुक्त तालीम उभी राहणार आहे तर याप्रसंगी बोलताना ऋषिकेश शेलार म्हणाले की गावात व्यायामशाळा खडीकरण रस्ते कॉंक्रिटीकरण रस्ते पेव्हिंग ब्लॉक असे एकूण एक कोटी चाळीस लाखांच्या विकास कामांचा भूमिपूजन समारंभ आज सर्व ग्रामपंचायत सदस्य सर्व नेते मंडळ यांच्या सहकार्याने पार पडला असून इथून पुढे गावात येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी बेलवंडी ग्रामपंचायत कटिबद्ध असेल असा शब्द त्यांनी याप्रसंगी दिला या प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य आणि नागरिक मोठ्या संख्येने ना हजर होते आपल्या गावचे ग्रामसाहेब जग महाराज प्रथम मी सर्व बंधू भगिनींना तरुण मित्रांना या ठिकाणी आपल्या अख्यातराव्या भारत भारत देश स्वातंत्र्याचा या ठिकाणी प्रथम सर्वांना अंत्यकांना शुभेच्छा देतो आणि खरंतर आज पंधरा ऑगस्ट या मोर्चावरती आपल्या गावचे सरपंच उपसरपंच सर्व सरपंचीय ग्रामपंचायतचे सदस्य गावातील सर्व आजी माजी पदाधिकारी सर्व पक्षाचे कार्यकर्ते सर्व पक्षाचे नेते यांच्या सर्वांच्या सहकार्यातून आज आपण विविध कामाचा या ठिकाणी शुभारंभ सुरू केला आहे यामध्ये अनेक वर्षापासून काही प्रश्न या ठिकाणी मार्गी लावल्याचं नाव खरं तर सर्वांच्या आशीर्वादाने काम करण्यासाठी आपल्याला संधी मिळाली तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने ग्रामपंचायत या ठिकाणी माझा बरोबर ऋषिकेश हा सरपंच झाल्यानंतर या ठिकाणी सर्व ग्रामपंचायत सदस्य उपसरपंच सर्व ग्रामस्थ सर्व नेते मंडळीला बरोबर घेऊ या ठिकाणी बेलवंडी गाव हे आपल्याला तालुक्यामध्येच नाही तर जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये एक नंबरचं कसं होईल ह्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे पण आज आपण अनेक कामं या ठिकाणी मार्गी लावलेत आज हा रस्ता बऱ्याच वर्षापासून निलवंडीचे रस्ता बऱ्याच वर्षापासून खराब होता त्यासाठी कांक्रीटकरण करण्यासाठी तीस लाख रुपये अनेक वाड्या वास्त्यावरती आपण रस्ते टाकलेत व्यायामशाळा करून एक चांगला आधार मिळावा सोबांचं आरोग्य चांगलं राहावा त्यासाठी आपण पन्नास लाखाची या ठिकाणी व्यायामशाळा या ठिकाणी सुरू करतो आहे अनेक कामं या ठिकाणी आज सगळ्यांच्या आशीर्वादाने मार्गी लावतोय त्याचं कारण आहे की की गाव विकसित झालं पाहिजे लोकांच्या गरजा या ठिकाणी भागल्या पाहिजे आणि लोकांना दळणवळण रस्ते या ठिकाणी झाले पाहिजे याच्यासाठी अनेक रस्ते वाड्या वास्त्यावरचे रस्ते असतील आपण बंधाऱ्यांसाठी प्रयत्न केलेत आपण आज अनेक रस्त्यांसाठी प्रश्न आपण मार्गी लावलेत आज जळपाना किशोरा रेल्वे रस्ता पूर्ण झाला आहे नदीवरती पाच बंधारे त्या ठिकाणी आपण मंजूर करून आणून ते आज पूर्ण झालेत लोकांना पाणी रस्ते आणि विजेच्यासाठी आपण या ठिकाणी प्रयत्न करतो आहे अनेक तरुणासाठी आपल्याला अनेक प्रश्न मार्गी लावायचे या काही गोष्टी आपण जर पाहिल्या तर गोरगरिबाच्या मुलांना शिक्षणासाठी आपल्याला अडचण निर्माण होती पर्दा परीक्षेसाठी आपल्याला अडचण होती थोड्या दिवसामध्ये आपण पर्दा परीक्षेसाठी एक वाचनालय मोठं त्या ठिकाणी भव्य देवी असं आपण त्या ठिकाणी उभा करतो आहे त्याच्यामध्ये सुद्धा लोकांचा प्रश्न आपल्या ठिकाणी विकणार आहे कारण गोरगरिबाच्या मुलांना मागण्या संस्थेमध्ये शिक्षण संस्थेमध्ये जाता येत नाही म्हणून आपण या ठिकाणी मोफत एक क्लासेस आपण त्या ठिकाणी सुरू करणार आहे काही गोरगरिबाची मुलंसुद्धा आपण त्या ठिकाणी चांगली बुद्धिवान मुलं असतील त्यांना आपण लवकरच दत्तक घेऊ त्यांच्यासाठीसुद्धा एक मोफत शिक्षण आपल्याला या ठिकाणी द्यायचे ग्रामीण भागातली मुलं शिकली पाहिजेत गरिबाची मुलं शिकली पाहिजेत गरिबाच्या मुली शिकल्या पाहिजेत हे मोठे झाले पाहिजे मोठ्या हृदयावरती गेले पाहिजेत शेतकऱ्यांसाठीसुद्धा एक थोड्या दिवसामध्ये आपण आपल्या सोसायटीचे चेअरमन व्हाईस चेअरमन त्यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली सहकारी सोसायटीसुद्धा शेतकऱ्यांसाठी आपण एक प्रशिक्षणासाठी एक मोठं त्या ठिकाणी सामाग्र आपण लवकरच बांधतोय आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनासुद्धा आपल्याला त्या ठिकाणी जे पिकं घ्यायच्या ज्या पिकावरती आपल्याला टिकावता येतं ते विकता येत नाही या गोष्टीचं सर्व मार्गदर्शन त्या त्या कार्यालयामध्ये आपल्याला करायचं अशा अनेक गोष्टी आपल्या संकल्पना आहेत हे करण्यासाठी हा एकट्याचा प्रश्न नसून हा आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी सर्व पदाधिकाऱ्यांनी सर्व गावातल्या राजकीय नेत्यांनी राजकीय जोडे विकास कामात बाजूला ठेवून ये एकत्रित येऊन गावचा विकास या ठिकाणी आपल्याला करायचा आहे गाव आपल्याला एक चांगल्या पद्धतीचं गाव त्या ठिकाणी करायचं आहे म्हणून आपल्याला सर्वांना माझी हद्दुडून विनंती आहे आज पंधरा ऑगस्ट आहे यानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी जमलात म्हणून आपल्याला सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो की आपण असंच उभा ठेवून आपलं गाव एक विचाराने हे गाव यांची आपण सर्वांनी त्या ठिकाणी प्रयत्न करावा अनेक किती कामं आपल्याला या ठिकाणी सांगतात येईल अनेक कामं आपण या ठिकाणी मार्गी लावलेत आणि थोड्या दिवसामध्ये सुद्धा तुम्हाला सांगतो एम आय डी सीचा प्रश्नसुद्धा त्या ठिकाणी आपण माझं का मार्गी लावला कार्पोरेशनची जमीन मोफत एम आय डी सी त्या ठिकाणी मिळाली हळूहळू आपण मोठ्या नेत्यांच्या संपर्कामध्ये आहोत आणि जर उद्या भविष्य काळात आपल्याला चांगली संधी मिळाली मध्ये दिश्ट, आपण एक मोठा उद्योग व्यवसाय तोरांसाठी त्या ठिकाणी उभा करणार आहे हजारो मुलांना त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे प्रश्न हजारो मुलांना नोकरी लागण्याचा प्रश्न त्या ठिकाणी दिसणार आहे म्हणून ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतील तर सर्वांनी एक विचारांनी यावं एवढीच सर्वांना हातून विनंती करतो आणि आपल्याला पुन्हा एक देतो देशभरात सगळीकडे स्वातंत्र्य दिनाचा उत्साह आहे अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन देशभरामध्ये साजरा केला जातो सर्व भारतवासियांना मी स्वातंत्र्यदिनाच्या कुटुंबाच्या शुभेच्छा देतो अठ्याहत्तर वर्षे देशाच्या गौरवशाली परंपरेला झालेले आहे आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने बेलोंडीमध्ये सगळीकडे स्वातंत्र्य उत्सव साजरा करण्यात आलेला आहे त्याचबरोबर आज भूमिपूजन कार्यक्रम मेलोंडी ग्रामपंचायतच्या वतीने विविध विकास कामांचा घेण्यात आला त्यामध्ये जवळपास एक कोटी चाळीस लाख रुपये कामांचा भूमिपूजन समारंभ सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेला आहे त्यामध्ये प्रामुख्याने व्यायामशाळेसाठी पन्नास लक्ष रुपयांचा निधी मंजूर झालेला होता त्याच्या प्रत्यक्ष कामकाजाला सुरुवात झाली आहे खडीकरणाचे रस्ते असतील कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते असतील आणि गावामध्ये पेवर ब्लॉक असतील अशा पद्धतीचे विविध प्रकारच्या कामांची सुरुवात आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने झालेली आहे बिलोंडी गावामध्ये विविध विकास कामांची मुहूर्तमेढ गेल्या एक दीड वर्षापासून सर्व ग्रामस्थांच्या मदतीने त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक लोक नेते अण्णासाहेब शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व ग्रामपंचायतची सर्व सदस्य टीम आम्ही काम करत आहोत आणि इथून पुढच्या काळामध्ये देखील गावाच्या सर्वांगीण विकासासाठी जे काही विविध विकासकामे असतील जे काही सर्वसामान्यांचे प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी बेलोणी ग्रामपंचायत कटिबद्ध असेल धन्यवाद नामडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे श्रीगोंदा